चिंचवड विधानसभेचे भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आपल्यासोबत भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे आहेत. लांडे साहेब, अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. आपले सहकारी आणि राजकारणामध्ये आपली त्या पलीकडची मैत्री, काय आपण भावना व्यक्त कराल?
नात्याच्या पलीकडे मैत्री जपणारा एक आमचा सहकारी मित्र गेला, त्यापेक्षा मोठं दुःख कोणतं असणार आहे की आयुष्यभर त्या ठिकाणी त्यांच्या घराण्याने एक चांगल्या प्रकारे समाजाची सेवा करायचं काम केलं, त्याच माध्यमातून त्या ठिकाणी आज आपल्या आयुष्याचा त्या ठिकाणी शेवट झालेला आहे आणि हे होताना दुःख होत आहे. तर शब्दरूपी बोलण्याचा प्रयत्न केला तरी कमीच पडणार आहे, कारण नात्याच्या पलीकडं असणारा माझी त्यांची मैत्री ही शहराला पूर्ण माहिती होती, पण त्यात एक चांगला सहकारी गेला, चांगला एक आदर्श आपल्या आयुष्यामध्ये सगळं सचोटीने काम करणारा सहकारी मित्र गमावला, खूप असं दुःख झालेलं आहे.
निश्चितच लांडे साहेब, भाऊंचं काम अतिशय राजकारणामध्ये एक दबदबा होता, एक दरारा होता. मग ती पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे, ते तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. एखादी तुमची आठवण की तो दबदबा कसा होता, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
खूप आठवणी आहेत की असे सांगण्यासारखे खूप आहेत आयुष्यामध्ये, की अशा आठवणी अनेक आहेत की त्या कितीतरी त्याची पुस्तकं तयार होतात, अशा मोठ्या आठवणी त्यांच्या माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. आज त्यांचं शासकीय इतमाने त्या ठिकाणी अंत्यविधी करण्याचं काम पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांनी करावं, कारण आयुष्यात काम करत असताना 86 पासून त्यांनी केलेलं काम हे काम त्यांच्या या शहरातल्या लोकांच्या स्मरणात राहील. प्रचंड असं असणारं विकासाचं काम असणारं हे प्रकल्प, नवीन नवीन प्रकल्प शहरामध्ये आणून नागरिकांना चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सहजपणे जाता येईल अशा याच्यातनं त्यांनी काम केलेलं आहे.
निश्चितच लांडे साहेब, पिंपरी चिंचवड एक औद्योगिक नगरी म्हणून अशी ओळख आहे आणि या हिच्या विकासामध्ये लक्ष्मण भाऊंचा निश्चितच सिंहाचा वाटा राहिलेला आहे. ह्या जडणघडणीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी कामकाज केलं त्याबद्दल आपण एक पक्षविरहित, आपला पक्ष राष्ट्रवादी, त्यांचा पक्ष भाजप, या व्यतिरिक्त आपण काय सांगाल?
पक्षापेक्षा चांगला माणूस गेला एवढंच फक्त मी सांगू शकतो, बस.
धन्यवाद.
पक्षापेक्षा.
आपल्यासोबत होते भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे, ज्यांनी अतिशय दुःखद शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या.